हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? अहो, व्हिडिओ बघताय मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा की नाही मंडळी? अहो, ऑफिसला जाताय, घाई गडबड असते, मग हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, तूर डाळ घ्यायची आहे, भिजत घालायची आहे. रात्री भिजत घातला तरीही चालेल. सकाळी मस्त आपल्याला एक पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि मग पाण्यामध्ये एक उकळी काढून घ्यायची, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं, थोडं तेल घालायचं आहे. तिथे एक वाफ आली झाला की आपण इथे कढईमध्ये लसूण, मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि कांदा लसूण मसाला, बरं का मंडळी, हे सगळं घालून आपण जी वाफवून घेतलेली डाळ होती ती ह्याच्यात घालायची आहे. आणि बघा, कोथिंबीर घालून ही भाजी कशी 5 मिनिटात तयार झाली आहे. दुसरी भाजी बघूया. ही आहे आपली मटकीची उसळ. मोड आलेली मटकी म्हणजे आहा, तोंडाला पाणी सुटतंय की नाही बघूनच. चला कढई गरम करूया. तेल गरम केलेलं जिरं, कांदा, कढीपत्ता, लसूण, टोमॅटो हे छान असं मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. हळद, लाल तिखट, धना जिरा पूड आणि कांदा लसूण मसाला छान असं घातलं, परतलं की मीठ आणि बटाटा, मोडाले कडधान्य हे सगळं आपण घालून एक वाफ काढूया. आणि बघा कसली भारी झाली आपली ही भाजी. चला पुढची रेसिपी बघूया. ही आहे आपली मसुरीची भाजी. बघा काय चमचमीत दिसते ना मंडळी. रात्री भिजत घालायला विसरले मसूर, मग काय करायचं आता? चला सांगते. कुकरमध्ये तेल गरम करूया. जिरं, कांदा हे छान असं मऊसूत होईपर्यंत परतूया. त्याच्यात आलं आणि लसणाची पेस्ट घालूया. टोमॅटो घालूया. टोमॅटोवरती मीठ घालूया म्हणजे लवकर शिजेल. हळद, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला बरं का मंडळी घालायचा आहे. आणि धुवून घेतलेले मसूर आणि मस्त असा मोठा कापलेला बटाटा घ्यायचा, म्हणजे कुकरमध्ये तो मऊसूत शिजतो, कच्चट राहत नाही आणि मॅश पण होत नाही. ह्याच्यामध्ये आपण आता गरम मसाला घालूया, मीठ घालूया आणि पाणी घालून छान असं शिजवून घेऊया. बघा कसली भारी झाली आहे ही चमचमीत मटकी, नाही हो मसूर, सॉरी हा. पुढे चला छोले मसाला बघूया. ऑफिसला त्याच त्याच भाज्या नेऊन कंटाळा येतो आणि सकाळी घाई गडबडीत छोले बनवायचा म्हणजे खूप उशीर होतो. चला आज बघूया एकदम सोप्या पद्धतीत. धने, जिरे, तेजपत्ता, कांदा, लसूण, टोमॅटो हे छान असं आपण कुकरमध्ये परतून घेऊया आणि थंड झालं की याची ग्रेव्ही करूया. त्याच कुकरमध्ये आपण हे वाटण घालून घेऊया आणि हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि आपले छोले जे रात्रभर भिजत घातले ते घालूया, मीठ आणि थोडीशी चवीपुरता साखर आणि वाटलेल्या मिक्सरमध्ये जे पाणी होतं ते घालून घेऊया आणि 4 ते 5 अशा मीडियम गॅसवरती शिट्या करूया. आणि बघा कसली भारी झाली आपली ही भाजी. ह्याच्यावरती आपण डबल फोडणी घालूया, त्याच्यामध्ये आलं आणि मिरची घालून घ्यायची आहे. आणि आपले हे भटुरे जे मैद्याचे बघा कसले भारी झाले आहेत. चला मग या खायला.